Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
अ, नमस्कार, टाइम्स ऑफ Nagarमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज महाराष्ट्राचं नेतृत्व, महाराष्ट्राचा दादा, राजकारणातला दादा आणि सर्वसामान्यांचा दादा आज आपल्यामधनं हरवलंय. आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार आपल्यामध्ये नाहीसे झालेत. महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी, गोरगरीब जनतेच्या न्याय हक्कासाठी सतत धडपड करणारा नेता म्हणजे अजित पवार आणि आज अजित पवार आपल्यामध्ये नाही आहेत. आज आपण सावेडीमध्ये आलो आहोत आणि आज आपल्यासोबत अ, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे, उद्योजक क्षेत्रामध्ये काम करणारे अशोक नवले आपल्यासोबत आहेत आणि अजितदादा यांच्यासोबत त्यांचं बालपण गेलं आणि कशा पद्धतीने अजितदादांचं त्यांच्यासोबत मैत्री होती आणि अजितदादा Nagarमध्ये कशा पद्धतीने त्यावेळेला त्यांचं शिक्षण झालं हे आपण एकंदरीत जाणून घेणार आहोत. नवले सर, आपलं टाइम्स ऑफ Nagarमध्ये हार्दिक स्वागत.
नमस्कार.
एकंदरीत आज आपण पाहतोय की महाराष्ट्राचं एक खमकं नेतृत्व, एक मजबूत नेतृत्व आज आपल्यामध्ये नाही आहे आणि आज महाराष्ट्र पोरखा झाला आहे. आज काय बोलाल आपण?
माझ्याकडे शब्द नाही आहेत दादांबद्दल बोलण्याबद्दल, माझ्याकडे शब्द नाही आहेत. दादा एकच वर्ष Nagarला शिकायला होते, त्यावेळेस त्यांचा माझा परिचय झाला. ते त्यांची मावशी चव्हाण, भाऊसाहेब फिरोजे हायस्कूल, पूर्वीचं अ ए सोसायटी हायस्कूल, तिथं ते मावशीकडं राहत होते आणि त्यांचे मामाचे मुलं देखील सगळे एकत्र ते त्या ठिकाणी राहत होते. शिकायला एक वर्ष दादा Nagarला होते आणि माझंसुद्धा बालपण त्याच घरात गेलं, कारण रामराव चव्हाणांचा मुलगा माझा मित्र आणि त्यांचा चुलत भाऊ संजय सेठ चव्हाण, जे संजय टाईल्सचे मालक आहेत, त्यांच्याकडे अजितदादा राहत होते. तिथून दादांचा माझा परिचय वाढला, परिचयाचं रूपांतर मैत्रीत झालं. पण दादा खूपच मोठा माणूस आहे, मी मैत्री देखील म्हणू शकत नाही. एक आता त्याला काय शब्द देऊ हे मला सुचत नाहीये, पण माझी ओळख होती आता असंच म्हणायला लागेल. अजितदादांबरोबरचे प्रसंग, सायकलीवर जाणे, पतंग उडवणे, क्रिकेट खेळणे, भाऊसाहेब फिरोजे हायस्कूलमध्ये सकाळी जाऊन नाश्ता करणे कधी कधी, या अशा गोष्टी आमच्या एकत्रित होत असत.
रात्री अभ्याससुद्धा बरोबर करणे, सगळे एकत्र अभ्यास करायचो. त्या सगळ्यांचा मोठा भाऊ भाजपचे माजी आमदार चंद्रशेखरजी कदम हे आमच्या ग्रुपचे सगळ्यांचे, आम्ही त्यांना बॉसच म्हणत होतो. त्यांचं सर्वांचं आमच्यावर लक्ष असायचं आणि आम्ही सगळेजण अभ्यास एकत्र करायचो. दादांचे Nagar मध्ये सुद्धा बरेच परिचित होते. दादांना एक एकच वेड होतं Nagar मधलं आणि ते म्हणजे सावेडीचे शिवाजीराव कराळे साहेब, जे नगरसेवक सुद्धा राहून चुकलेले आहेत. त्यांना बघण्याचा दादाला खूप नाद होता. संध्याकाळ झाले की ते म्हणायचे, चला आपण तिकडं दिल्ली गेटला जाऊ आणि त्या शिवाला एकदा बघून येऊ, मला बघायचं आहे. कारण ते त्यावेळेस दिसायला राजेश खन्नासारखे होते आणि दादाला त्याचं खूप वेळ असायचं की मला त्याला बघायचं आहे. मग आम्ही तिथं जाऊन त्या हॉटेलला जाऊन बसायचो. तिथं दळवींचं हॉटेल होतं, तिथं आम्ही जाऊन बसायचो दळवींच्या हॉटेलला, की आता दा शिवा कराळे साहेब आता येतील, मग येतील, शिवा आत्ता येईल, मग येईल. आणि ज्यावेळेस त्यांना बघायचं तेव्हा दादाला समाधान वाटायचं. अशा एक ना अनेक आम्हाला दादांच्या आठवणी आहेत.
दादांचं काय शिक्षण Nagar मध्ये झालं होतं आणि कशा पद्धतीने तुम्ही त्यांच्यासोबत बालपण घालवलं?
दादा इथे एकच वर्ष राहिले. बालपण सोबत झालं जाणं म्हणजे असं जास्त त्यांचं माझं एकत्रित राहणं नाही झालं. एकच वर्षासाठी दादा इथं होते, एकच वर्ष ते Nagar मध्ये होते.
तुम्ही जायचे त्यांना भेटायला पुण्याला, बारामतीला किंवा मुंबईला? ते आता उपमुख्यमंत्री होते, कधी जाणं येणं झालं?
दादांना मंत्रालयात भेटलो, पुण्यात भेटलो, सर्किट हाऊसला भेटलो, Nagar मध्ये भेटलो. आणि आत्ता रिसेंटली Nagar चे आमदार कर्डिले साहेब वारले होते, त्यांना दादा त्यांच्या घरी त्या सांत्वन करण्यासाठी आले होते मुलांचं त्यांच्या. तर त्यावेळेस माझे नातेवाईक तिथं होते, तिथं माझा विषय निघाला तर दादांनी सांगितलं त्याला हेलिपॅडवर बोलव. मी त्यांना दादांना हेलिपॅडवर भेटायला गेलो. माझं दादांचं शेवटची भेट हेलिपॅडमध्ये फक्त तेवढीच झाली. दादांचं दर्शन घेतलं मी, तेवढंच माझी त्यांची शेवटची गाठ.
रडू नका. एक मित्र, एक नक्कीच मित्राचं एक प्रेम असतं. आईवडिलांनंतर जर कोण जीवाभावाचा असतो तो मित्र असतो. हेलिपॅडवर त्यांच्यासोबत हेलिकॉप्टरमध्ये बसला होता, चर्चा झाली, काय प्रसंग होता?
कर्डिले साहेब वारले म्हणून त्यांच्या मुलांचं सांत्वन करण्यासाठी दादा Nagar ला आले होते आणि जाताना मग त्यांनी मला तिथे हेलिपॅडवरती बोलवलं होतं भेटायला, म्हणून मी त्या ठिकाणी गेलो होतो.
भेट झाली होती?
हो, भेट झाली माझी त्यांची.
काय बोलले दादांनी? तब्येतीची विचारपूस केली, काय केलं?
दादांनाही मी विचारलं, त्यांनी मला विचारलं तुझी तब्येत कशी आहे आता? म्हणलं ठीक आहे. म्हणलं दादा चालता नाही जास्ती, मला ऑपरेशन सांगितलेलं आहे मला. त्याच्यावर दादा म्हटले होते की ये परत बारामतीला किंवा पुण्यात भेट मला, तू आता मंत्रालयात काही येत नाहीस, पुण्यात भेट, असं मला दादा बोलले होते.
एकंदरीत दादा या Nagar मध्ये शिकायला होते आणि एका कॉलेजचा प्रसंग जो घडला होता त्या कॉलेजच्या संदर्भामध्ये दादा शिक्षण घेत असताना, तुम्ही शिक्षण घेत असताना कधी असं वाटलं की पवार साहेबांचा नातेवाईक, पवार साहेबांचा भाचा, पवार कुटुंबामधला माणूस, कधी रुबाब होता दादाला?
दादा पहिल्यापासून शांत स्वभाव होता. दादांनी कधीही की मी शरद पवार साहेबांचं पुतण्या आहे असा रुबाब त्यांनी कधीही इथं दाखवला नाही. सगळ्यांबरोबर ते खेळून मिसळूनच राहिले. मग संध्याकाळी आमचं पतंग उडवणे असो, सायकल चालवणे असो, क्रिकेट खेळणे असो, नाश्ता करणं, सगळं हसून खेळूनच असायचे. त्यांनी कधीही असं दाखवलं नाही की मी शरद पवार साहेबांचा पुतण्या आहे.
मिळून मिसळून राहत होते सगळ्यांना.
हो हो.
आपण पाहतो की दादा एक डॅशिंग नेते होते, स्पष्ट बोलायचे, स्पष्ट वक्ता आणि महाराष्ट्रामध्ये ओरिजिनल दादा म्हणून दादांची ओळख होती. लहानपणी पण ते तसेच ॲग्रेसिव्ह होते, डॅशिंग होते. लहानपणीचा त्यांचा स्वभाव कसा होता?
दादांचा लहानपणीचा स्वभाव आणि नंतरचा स्वभाव याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. दादा पहिले अतिशय लाजरे बुजरे आणि शांत होते, परंतु राजकारणात आल्यावर जसे लोक राहतात तसं राहणं प्रत्येकाला गरजेचं असतं. काळानुसार माणसाला बदल येतो आणि तसे दादा पण काळानुसार राजकारणामध्ये जसं वागावं लागतं तसंच वागत होते. परंतु कोणावर दादांनी अन्याय केला असं कधी नाही. त्यांच्या पोटात एक आणि ओठात एक असं कधीच नाही. जे बोलणार तेच करणार, हीच त्यांची वृत्ती होती.
लोकांसोबत, तळागाळातल्या लोकांसोबत कशी त्यांची बॉन्डिंग होती? म्हणजे दादांचे बंधू देखील दादांसोबत होते, म्हणजे बालपण सोबत गेलं, एका वयाचे होते, काही पुढं मागं असेल एक दोन वर्ष, त्यांच्या स्वभावामध्ये यांच्या स्वभावामध्ये कसा फरक जाणवतो आणि आजचं सिच्युएशन कशी होती?
नाही समजला प्रश्न.
दादांचं आणि दादांचे जे बंधू होते त्यांच्यासोबत जी लोक होती, तुम्ही एक वयाचे असताल किंवा एक दोन वर्ष पुढे मागे असताल, ती लोक आज कशी आणि दादांची नाळ कशी सर्वसामान्यांसोबत जुडलेली? कारण काय होतं की समाजामध्ये ज्यावेळेस आपण वापर वावरतो त्यावेळेस एका भावाचा स्वभाव वेगळा असतो, दुसऱ्याचा स्वभाव वेगळा असतो. दादांचा स्वभाव कसा होता?
दादांचा स्वभाव तसा मनमिळाऊ आहे आणि जे त्यांच्या विषयाला धरून सगळं काय असणार, दादा त्यांच्यासोबत राहिले. विरोधक हे नेहमी विरोधकच असतात, परंतु तरी देखील दादांनी त्यांना विरोधामधून विरोध कधीच केला नाही. दादांनी नेहमी विरोधकसुद्धा जवळ आणण्याचा कायम प्रयत्न केला. त्या प्रयत्नात दादा शेवटपर्यंत राहिले. राहिली गोष्ट त्यांच्या भावांची, तर ज्याचे त्याचे प्रत्येकाचे स्वतंत्र व्यवसाय आहेत आणि दादांना ते धरून आहेत सगळे भाऊ.
काय शेवटची काय आठवण दादांची तुमची आहे?
शेवटी हेलिपॅडवर हेलिकॉप्टरमध्ये भेटलो, तेवढंच त्याची शेवटची भेट माझी दादांची.
दादा आज आपल्यामध्ये नाही हे कसं समजलं तुम्हाला?
सकाळी टी व्हीला चालूच होता, बातम्या बघतच होतो, त्याच्यातून ते आम्हाला कळालं मला. आणि त्या हो त्यानंतर मग दादांच्या बंधूंना मी दोनदा फोन केला, परंतु ते not reachable लागला. बहुतेक सगळेजण मग बारामतीला निघाले. माझं दुर्भाग्य आहे की मला चालता येत नाही, मी नाही जाऊ शकलो.
नक्कीच दादांच्या अनेक आठवणी आहेत आणि Nagar शहरावर त्यांचं विशेषतः प्रेम होतं आणि Nagar शहराच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी सदैव आमदार संग्राम जगताप असतील, आमदार अरुण काका असतील, अरुण काका त्यावेळेला हयात होते, स्वर्गीय अरुण काका असतील, अनेक नेते मंडळी असतील, Nagarच्या विकासासाठी त्यांनी नक्कीच अनेक नेत्यांना घेऊन Nagarच्या विकासासाठी प्रयत्न केले. सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी त्यांनी महाराष्ट्रभर आवाज उचलला आणि शेतकऱ्यांच्यासाठी दादांची धडपड सतत होती. नक्कीच असे अनेक दादांचे मित्र आहेत जे आज भावनिक होत आहेत, दादांना आठवणीला उजाळा देत आहेत. अनेक लोक या Nagarमध्ये आहेत, अनेकांच्या आपण भूमिका आणि त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात आणि आज दादांना त्यांचे मित्र नवले असतील आणि Times of Nagarतर्फे आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूयात.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.